हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या वर्षातील पहिले आंबे आणलेले आहेत आणि करायचा आहे ज्यूस, सईसेजूचा फेवरेट. तर चला पाहूयात कसा बनवायचा आहे ज्यूस. तर ज्यूस बनवण्यासाठी मी इथे चार आंबे घेतलेले आहेत, त्याचबरोबर इथं मिक्सरचं भांडं आणि अशा पद्धतीने मी वरचं टरफलं काढून घेतलेलं आहे. टरफलं म्हणजे साल काढून घेतलेली ह्या आंब्याची. तर सगळ्या आंब्याची मी काढून घेऊन तयार करणार आहे मस्त यम्मी यम्मी ज्यूस. तर सगळे पीस कट करून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून, तर इथं मग मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे आंब्याचं काप करून. तर त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता आणि त्याच्यावरती आता आपल्याला मिक्सरवरती बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा मस्त बारीक झालेला आहे आपला आमरस, आत्ता रेडी झालेला आहे. तर आपल्याला ज्यूस बनवायचा आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत दूध. तर मी इथे एक ग्लास दूध ॲड केलेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरवरती फिरून घेऊया. असा आपला मँगो मिल्कशेक तयार झालेला आहे. आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊयात. तर बनला ना आपला मस्त मँगो मिल्कशेक. तर तुम्हीही बनवा लवकरच, गरमीचे थंड थंडगार. तर कसा वाटला मँगो मिल्कशेक तुम्हाला, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलवरचे असे छान छान व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.